Absolutely, sir. अतिशय right. Not only this, our 50 to 70% rural area we want to reach out. So primary health centers आहेत. मी गव्हर्मेंट कालच खरं तर मी मीटिंग करायचा खूप प्रयत्न केलेला आहे आणि झाली पण आहे. आणि महाराष्ट्राचे माझं मत आहे की मी महाराष्ट्राची आहे तर महाराष्ट्राच्या गव्हर्मेंट बसून काही प्री प्लॅनिंग प्रोजेक्ट्स करावेत. कारण काय माहिती आहे का, आशा वर्कर्स, मला माहीत नाही आपल्याला माहिती आहे का, या रुरल ह्याच्यामध्ये काम करतात, त्यांना आपण हे सगळ्यांना मतीला घेतलं पाहिजे. ऑलरेडी एक्झिस्टिंग जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांना आपण घेऊ आणि मग काहीतरी रोबोस्ट प्रोग्रॅम करू, सो that तो प्रोग्रॅम इम्प्लिमेंट होईल. मे बी आपण मोबाईल व्हॅन्स करू. मी काल त्यांना सजेशन दिलं आहे की मोबाईल व्हॅन करू जिथं ब्लड टेस्टची वगैरे फॅसिलिटीज होता येईल आणि व्हेरी डिफिकल्ट की लोक तुमच्याकडे येतील, आपण लोकांपर्यंत जाऊ. आपण मोबाईल व्हॅन्स घेऊन घरोघरी जाऊ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार चार मोबाईल व्हॅन्स देऊ. आपला infrastructure, health IT sector can give us digitalization of this data. आणि मग प्रत्येक घरामध्ये जाऊन की ह्या स्त्रीला काय प्रॉब्लेम होता, हिमोग्लोबिन तिचं काउंट केलं आहे, वेट केलं आहे, ब्लड प्रेशर केलं आहे, तिचं न्यूट्रिशनल स्टेटस केली आणि मग गव्हर्मेंटनी स्ट्रॅटेजी डिसाईड केल्या की काय केल्या पाहिजेत आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या बायका. ॲक्च्युली मी हे सगळ्या ऑल इंडियाच्या स्टेट गव्हर्नमेंटसोबत बसायचा विचार आहे आणि ऑलरेडी माझं चाललेलं आहे. खूप स्टेक होल्डर्स आहेत, त्यांचे गव्हर्नमेंटसोबत प्रोजेक्ट चालले आहेत, ते स्टेक होल्डर्स मला जॉईन होत आहेत, जपायगोसारखे स्टेक होल्डर्स हे सगळे प्रोग्रॅम करण्यात, कारण त्यांचं ऑलरेडी सगळ्या विलेजेसमध्ये आणि रुरल एरियामध्ये, आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये खूप पेनेट्रेशन झालेलं आहे. तर त्यांनाच मतीला घेतलं, कारण सी तुम्हाला एक वर्ष हे इम्प्लिमेंट करायला, पण तुमचा प्रोजेक्ट चांगला असेल तर तो 2 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष लागेल, हे एका रात्रीत होणार नाही. सो का ज्या गोष्टीमध्ये ऑलरेडी गव्हर्मेंटची कार्यरचना चालू चालू आहे, प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत, आशा वर्कर्स पोचत आहेत, तर त्यांना सोबत घेऊयात आपण आणि मग त्यांना अजून इन्फ्रास्ट्रक्चर, मोबाईल व्हॅन हेल्थचे देऊयात आणि आपण गावोगावी हे सगळ्यांना पसरूयात. सेकंड is, सगळ्या स्कूलमध्ये, पब्लिक स्कूलमध्ये तर इतकं इझी आहे, मॅन्डेटरी करता येईल की प्रत्येक पुढच्या वर्षात जातोय मुलगा मुलगी कोणी, actually not necessary only girls, तर प्रत्येकाचं day one of the school is checkup, blood test करून घ्या त्यांचे आणि त्यांचे इम्प्लिमेंट करा. मुलगा हुशार नाही आहे, लक्ष नाही देत आहे का, त्याचं hemoglobin may be very low. So गव्हर्मेंटला very possible आहे की पब्लिक स्कूलमध्ये हा रूलच टाकून टाकला.
आणि प्रायव्हेट स्कूल्स ज्या आहेत, तर मी CBSE, ICSE ह्या केंद्रीय विद्यालय ह्यांच्या सेंट्रल बोर्डाशी बोलण्याचा प्रयत्न करते आहे. त्या MSD company आहे जी मलाही मदत करते आहे. जर सेंट्रल प्रत्येक CBSE स्कूलमध्ये जाऊन सांगण्यापेक्षा सेंट्रल CBSE बोर्डला सांगितलं की तुम्ही प्रत्येक वर्षी, मग तो मुलगी चौथीत असो या पाचवीत असो, तिला हे करायला लावा आणि जाता जाता तिला सांगा, एन्श्युअर तू घरी जाऊन उद्या तुझ्या आईवडिलांचं करशील. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊ दे. हे ब्लड टेस्ट इतकी सिम्पल आहे आणि आता गव्हर्मेंट हॉस्पिटल्समध्ये पण ज्या लॅबोरेटरीज आहेत त्या अतिशय चांगल्या टेक्नॉलॉजी आहे आणि मी फक्त हिमोग्लोबिन आणि शुगर मागती आहे, ते अतिशय सिम्पल आहे करणं. आणि मग ज्यांचं हिमोग्लोबिन लो आहे त्याला मग आपण अवेअरनेस करूयात की का हिमोग्लोबिन लो आहे, तुझं आयर्नच कमी आहे, B12 कमी आहे आणि मग त्याप्रमाणे त्यांना मदत केली पाहिजे. अतिशय योग्य क्वेश्चन विचारला सर, पण मला हे रुरल एरियामध्येच पेनेट्रेट करायचं आहे.
आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती होऊन सुद्धा मुलींची ना कमी वयात लग्न केली जातात आणि त्यांची स्वतःची शारीरिक वाढ होत न होता पुन्हा ते अपत्यांना जन्म देतात, मग पुढे त्यांना आरोग्यविषयक प्रश्न क्रिएट होतात.
हा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
मग त्या संदर्भात काय आपण सांगाल?
सो हा प्रोजेक्ट संकल्प तोच प्रोजेक्ट आहे सर, की स्वस्थ जन्म अभियान, हा प्री कन्सेप्शनल केअर. सो घरोघरी जाऊन आम्हाला तेच सांगायचं आहे की तुम्ही कुठल्याही मुलीला मूल हो म्हणून प्रेशराईज करू नका. वयाच्या 18व्या वर्षी तुम्ही लग्न करून दिलंय, ठीक आहे, हेच तुमचं म्हणणं आहे, पण 19व्या वर्षी तिच्याकडनं पहिलं मूल एक्सपेक्ट करू नका. तिच्या स्वतःच्या शरीराची वाढ होती आहे, तिचे वॅक्सिनेशन झालेत का, तिचं न्यूट्रिशन झालंय का, ती हेल्दी आहे का, प्रेग्नन्सी कॅरी करायला 9 महिने. साधा आपण अमेरिकेला जातो तर माझं तिकीट आहे का, मला व्हिसा आहे का, माझं हॉटेल झालंय का, एवढं केल्याशिवाय तुम्हाला जाता येतं का? नाही. प्रेग्नन्सीच्या एंडला तर आपण लिव्हिंग बॉडी हातात घेणार आहोत. सो ती घ्यायला माझं शरीर कॅपेबल आहे का, हे प्रत्येक स्त्रीला. आणि स्कूल एज्युकेशनपासून किंवा कॉलेज एज्युकेशन आम्ही का म्हणतो की तिथूनच करत सुरुवात केली तर पुढची पिढीज आपले जे असतील ते अतिशय सुदृढ होतील. म्हणून हा स्वस्थ जन्म अभियान हेच करतोय, सांगतोय आम्ही. आमची फॉक्सी ऑर्गनायझेशन आहे ना, त्याचे 4 झोन्स आहेत आमचे, नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट. प्रत्येक झोनच्या आमचे स्टेट्स आहेत आणि प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक सिटीमध्ये सोसायटी आहे. सो 276 ॲक्च्युली काल 277 झाले आहेत. म्हणजे छोटं गाव असेल आणि 15 गायनेकॉलॉजिस्ट असेल तरी सोसायटी आहे.
सो 277 सोसायटीजची टोटल प्रेसिडेन्सी तुमच्याकडे असते. प्रत्येक सोसायटीला प्रेसिडेंट आहे. ते प्रेसिडेंट माझ्या टीममध्ये असतात आणि त्यांच्या थ्रू स्कूल कॉलेजेसमध्ये ॲडोलसंट अवेअरनेस प्रोग्रॅम, मग ते वॅक्सिनेशनचा असो, प्रेग्नन्सीचा असो या नो your number, कारण शेवटी प्रत्येकाच्या घरात ऑल एज ग्रुपचे जनरेशन असतात.
मॅडम, तुम्ही सांगितलं गाव ह्या ग्रामीण भागाबद्दल. शहरी भागात आजकाल मुंबईच्या धावपळीत जीवनामध्ये शाळेत जाणारं मूल किंवा मुलगी असते, त्यांना त्यांचे आईवडील डबा न देता एका कुठे कॅन्टीन बिंटीन असे डबा घेऊन जातात, बाबा त्याच्यात इडली टाक, काय टाक, घेऊन जा. नसेल तर ते स्विगी बिगी करून डायरेक्ट शाळेच्या गेटवरती. माझ्या माहितीप्रमाणे मुंबईतली एक शाळा आहे अंजा म्हणून, त्यांनी कॅन्टीनच बंद करून टाकली, कारण मुलं कॅन्टीनमध्ये येऊन जेवत होती. त्यांना घरून डबे सांगितले आणायला, पण त्यांनी त्याला पाठकाल काय केला की स्विगी आणि याच्याकडून डबे त्यांच्या शाळेच्या गेटवर यायला लागले. त्याच्याबद्दल काय असं कारण म्हणजे?
ते तर काय माहिती आहे का, एवढा मोठा तो सर्कल आहे की त्या मुलांना मी सांगितलं की हे वेस्टर्न फूड तुमचं बर्गर्स आणि हे खाऊ नका, तुम्ही आपला आहार इतका पौष्टिक आणि सगळं कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, व्हिटॅमिन, आपले ग्रीन व्हेजिटेबल, ते ऐकणारे नाही आहेत. परंतु स्कूल्स आणि कॉलेजेसनीच ते केलं पाहिजे. म्हणून हा अवेअरनेस प्रोग्रॅम हा स्कूल आणि कॉलेजेसमध्ये होणं फार महत्त्वाचं आहे. कारण ॲनिमिया तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जे ते खातायत ते आयर्न रिच डाएट आहे का त्यांनाच माहीत नाही, प्रोटीन रिच डाएट आहे का त्यांनाच माहिती नाही आहे. भरपूर आपण फ्राईड थिंग्स, बर्गर्स हे सगळे खाऊन मस्त वजन वाढवून घेतो आहे ॲडोलसंट एज ग्रुपमध्ये, जिथं तुमच्या बॉडीची सिस्टीम सगळी कोलॅप्स होती. सो हे सगळ्या awareness program, know your number हाच प्रोग्रॅम आहे सर. हे बाहेरचं हे असं स्विगीचं खाण्यामुळेच त्यांचे हिमोग्लोबिन कधी 8 आणि 9च्या वर जात नाही आहे.
सर्वायकल कॅन्सरवर वॅक्सिनेशनसाठी काय सरकारबरोबर हे झालं?
माझं सरकारसोबत अजून बोलणं नाही झालं, पण काही स्टेक होल्डर्स वगैरे, पण government is very active for that. Pawan Kumar ना? हां, मिस्टर पवन कुमार आहेत, त्यांच्यासोबत माझी 2-3दा दिल्लीला जाऊन मी मीटिंग करून आली आहे आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये खूप ॲक्टिवली वर्क करायचा विचार करतायत. काय असतं, गव्हर्मेंटला कुठल्याही इम्प्लिमेंटेशन करण्याआधी बॉडी बनवणं भाग आहे, त्यांचा स्टडी करणं भाग आहे, त्या वॅक्सिनेशनचे काही साईड इफेक्ट्स होणार नाही ना हे भाग आहे. तर आम्ही हे सगळं केलेलं आहे. आम्ही आमचे good clinical practice guideline GCPR म्हणतो ते काढलेले आहेत. तर आता गव्हर्मेंटसोबत बसून हे सगळं डिस्कस करून त्यांना सांगायचं आहे की हे वॅक्सिन अतिशय सेफ आहे.
Doctor, you mentioned about starting an app. How would that app will be beneficial for the common people?
Common पीपलसाठी आता काय होतं सांगू का सर?
And how it can be used?
प्रत्येक पेशंट येतो ना, गुगल डॉक्टरला भेटून मगच येतो. मग तो गुगल डॉक्टर कोण लिहितं? कुणीही लिहितं. मग तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये 10 मिनिट असतो ना, सगळे चुकीचेच प्रश्न आणि चुकीच्याच माहितीमध्ये अडकलेला गेलेला असतो. आणि मग डॉक्टर जेव्हा त्याच्या चांगल्यासाठी सांगायला जातं तेव्हा त्याला काही समजत नाही, पटत नाही. सो आता आमचे जे मेडिकल पार्ट्स आहेत, पबमेड, जे पब्लिकेशन्स इन मेडिसिन, ह्याला ते अप्रोच करू शकत नाही, कारण त्याच्यात एंट्री करता येत नाही त्यांना. सो हा सगळा डाटा एकत्र करून जर डॉक्टरांनी छोट्या छोट्या रोगावर माहिती लिहून आम्हाला जर दिली आणि ती माहिती जर आम्ही वेबपेज करून जर ॲप बनवला तर कुणालाही काहीही आजार असू दे, मला सर्दी खोकला होतोय, मी चौथ्या महिना प्रेग्नन्सी आहे, काय करावं, उत्तर मिळेल तुम्हाला. गुगलवर नका जाऊ. आणि हा ॲप मी फ्री करणार आहे. 13 लँग्वेजेसमध्ये हा आपण ॲप करतोय. ॲपसाठी ऑलरेडी मला युनिसेफकडनं फंडिंग मिळालेलं आहे, साधारण 8 लाखाचं फंडिंग मिळालं आहे. सो 8 लाखात ॲप होत नाही, पण काही डिजिटल कंपनीचे फ्रेंड्स आहेत, त्यांना मी सांगितलं सोशल वर्क म्हणून करा. फॉक्सीमध्ये आम्ही काम करतो, आम्ही आमचा वेळ देतो, हे आवड आहे म्हणून देतो, ह्याच्यात काही पैसा मिळत नाही, उलट प्रॅक्टिस सोडून बसतो. सो आपण समाजाला काही देणं लागतंय हे फार महत्त्वाचं आहे. आणि मग ती लोकं जॉईन झाली आहे आणि हा ॲप आरोग्य सखी ॲप, सो हा प्रत्येकाला मी फ्री देणार आहे. म्हणजे त्यांना प्रॉब्लेम आहे पहिला बघा ॲपवर, त्यांच्या भाषेत आहे, साधा सिम्पल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ॲपवर त्याचं सोल्युशन मिळालं, तुम्ही बघा, ॲप्लाय करून बघा. फॉर एक्झाम्पल, तुमची शुगर थोडीशी रेज झालेली आहे, त्या ॲपवर सांगितलं आम्ही की डाएट करा, एक्झरसाईज करा, प्रोटीन जास्त घ्या, कार्बोहायड्रेट कमी करा. गहू भात आपण खूप आनंदाने खातो, पण त्याच्यात थोडंसं कार्बोहायड्रेट जास्तच आहे. सो प्रोटीन्सकडे थोडंसं वळवणं, सॅलड वगैरे. आणि मग त्या स्त्रीला खरंच वाटत असेल मी हे सगळं फॉलो करते, 4 महिने एक्झरसाइजेस करते, स्वतःसाठी 1 तास काढते आणि वॉकिंगला जाते, आणि मग ती स्वतःचं चेक करून नॉर्मल आला तर तिला त्या दिवशी डॉक्टरांची गरज पण नाही. तिने स्वतःला एज्युकेट राईट डॉक्टरांच्या ॲपवरनं करून घेतलं. हां,
आपल्या देशामध्ये ना पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, असं का? म्हणजे त्याची काही विशेष कारणं आहेत का?
तसं नाही आहे. I know this is not relevant, परंतु पुरुषांमध्ये पण तेवढेच कॅन्सरचे प्रकार आहेत. हो, मे बी तुम्ही विचार करा की आता ना ते खूप कॉम्प्लेक्स टॉपिक आहे.
तुम्ही जर तुमचं न्यूट्रिशन, तुमचं वेट व्यवस्थित नाही पाळलं ना, तर ओल्ड एजमध्ये तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये कॅन्सरची हिस्ट्री नसेल, पण तुमच्या सेलमध्ये, जीन्समध्ये डिफेक्ट तयार होतात. सो आपण रोज डिजनरेट होतो ना, एक सेल दोन सेल बनतं, प्रत्येक बॉडी बनवत राहते. ते बनताना जीन मटेरियल पण त्याच नवीन सेलमध्ये जातं, तर ते जाताना डिफेक्टिव्ह होऊन जाऊ शकतं आणि मग कॅन्सर होतो. आपल्या इंडियामध्ये ना स्त्रिया ह्या नवऱ्याला, सासूला, मुलांना ह्यांचं करण्यातच आयुष्याचं सार्थक समजतात. ते चुकीचं नाही आहे, पण स्वतःचं पण करा. तुम्ही स्वस्थ तर तुमचं घर स्वस्थ, तुमचं विलेज स्वस्थ, तुमचं देश स्वस्थ, हो की नाही? सो हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. लोकांसाठी झिजा, पण स्वतःसाठी पण थोडासा झिजा.
So the two Do Tike Zindagi would initiative would be raising awareness only because the vaccine price is very high. So even there is awareness, the low income people would not be able to take it.
I agree with you, but there are 2-3 things I would like to answer. आज प्रत्येक घरात मोबाईल बघतेस ना तू, फ्री मिळतो का ग? गव्हर्मेंट देतो? No. The mobile also, I see even the old lady watching the reels whole day, right? She has her personal phone, which is of 3,000, 4,000, 6,000. She wants a photographs and the child may give her. So, cancer vaccine is only 2 cancer vaccines if the lady has to take. I know सध्या internationally जो आहे ना, that cancer vaccination is very expensive, but not too expensive as a Western cut. 10,000 रुपये जमा करून तुमच्या मुलीसाठी तुम्ही लहानपणापासूनच गोळा करून ठेवले तर it's not difficult. But at the same time, Indian company is also coming up with very reasonable. Only 2 issues with the Indian company. The demand is so much and they need to have that much supply going in. And also the government has to accept and say it openly that this vaccine is very good. So, and I feel we should be proud that India coming with their own vaccine, which is equally or equivalent to the international vaccine. Automatically त्यांचे भाव कमी येतील. Whenever there is a competition, the prices are going to go down. So maybe today they are enjoying, but आणि आता काही काही स्टेटमध्ये इंडियन वॅक्सिन चालू पण झालेलं आहे. काही काही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये they are giving. So I am sure in no time, in 2 to 4 years, our Indian vaccine, or even if international, it will be at a very low cost and it will be affordable. त्या 10 इयर्सच्या मुलीला ना बर्थडेला मोबाईल फोन देतो ना, तो नका देऊ.
Give vaccine. These are the things we want to tell. First birthday of 10th year, give back vaccination. 11th birthday, take a promise from her ki from this year, every year I'll do my blood parameters, I'll keep my numbers normal. Unfortunately, we are not giving much awareness about the health to our kids. They are not eating. We just give the mobile, entertain yourself. We are only making it wrong. It should stop. I am proud of Dr. Ashwini Kale. Now, Dr. Ashwini Kale is a joint secretary. She is doing amazing work with me. And what Dr. Ashwini Kale has done at her home is, there is no TV. No TV. आप भी मत देखो, मैं भी नहीं देखती हूँ. She has given mobile with only certain. It's very important which apps are there on the mobile she controls. So her kids are first in the schools. One is entering now in 10th standard, always first. And one 6th standard got motivated, I think, and he stood first. So what is important, the mother of the house, instead of giving the fancy bags or anything, give a education. But मुलांना सांगायचं, you don't watch TV. आणि त्यांना अभ्यासाला रूममध्ये पाठवायचं आणि स्वतः TV बघत बसायचं. That's not the thing. So we all need to change.